माल सारखा आहे का? 1350ला 6 कॅरेट. नाही माझं नाही.
Hello Market का?
हो, दोघांचे सारखेच गेले, माल सारखाच आहे का? कोणती मेघना ना?
मेघना.
तुमचा काय भाव गेला? काढला का भाव?
काढला 1350.
नाही, कॅरेटचा भाव काढा ना.
कॅरेट काय भाव पडला?
मेघना व्हेरायटी. बघू दादा लेवल. 270. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज? 400. 400पर्यंत भाव. 270 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं मेघना वांगे. 325 रुपये कॅरेट. सुपर पंचगंगा का?
हो.
6700ला 10 कॅरेट.
हा.
बघ, 810.
हे कोणाला?
कोणती व्हेरायटी हो?
रुशान हो.
रुशन.
विकी आवाज दे विकी. ए विकी.
2850ला 4 कॅरेट.
चला एका जागेवर नाही का थांबू राव.
बघू लेबल आहे का? किती गेला आहे का?
लोणारी विके 12 कोणत्या या?
775 रुपये. त्या काकाचा आहे ना, हेच ह्या 12 असतील.
चला.
775 रुपये.
आम्हाला ते चला.
930 रुपये. हो, ही व्हेरायटी कोणती हो?
US 726.
US 726. 1090. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला दोडक्याचा?
1300 पर्यंत आहे ना.
1300पर्यंत. हा गेलेला 1090 रुपये मित्रांनो. कोणती व्हेरायटी हो दादा?
इंजा.
एंजा.
हा गेला नाही नाही का? काय भाव गेला दादा? 200. 200 रुपये कॅरेट गॅलन भरता. चांगला माल काय भाव झाला? सुपर. ते बघू ना, लेबल दाखवा ना. चांगला माल 450 रुपये कॅरेट गॅलन भरता. चांगला माल नाही का? 5100ला 10 कॅरेट. दादा धरा. दादा व्हेरायटी कोणती?
यांचा 33 नंबर.
यांचा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले गिलक्याचे?
550.
आणि कमीत कमी
कमीत कमी जाड माल आहे 200-250 रुपये.
बदला माल. धन्यवाद दादा. अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी 235 रुपये कॅरेट.
तुम्ही नेमकी काय करता?
चॅनलवाला आहे मी, यूट्यूब न्यूज.
म्हणजे
235 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज
305.
आहे का? आणि कमीत कमी भाव
कमीत कमी 65 रुपये का?
65 पासून आहे का? ठीक आहे, धन्यवाद दादा. ये ना मामा. 250 रुपये कॅरेट.
हे कोणाला गेले?
एक मिनिट आलो. कोणती निर्मल का?
निर्मल नाही,
त्याच्यात लिहिला ना दादा.
संतोष.
हां, मग ते येतील ना ते संतोष माणसं.
निर्मल नाही.
बघू लेबल. 285 तुमचं आहे ना? निर्मल का? निर्मल लेबल ठेवा ना. कोणती व्हेरायटी दादा? 335 का? 3550ला 10 कॅरेट. एक मिनिट, ठीक आहे.
आबा आबा
ठीक आहे ना. सागर व्हेरायटी का? 210 रुपये. 2100 रुपयाला 8 कॅरेट.
दादा, कोणती व्हेरायटी?
शाही.
किती कॅरेट आणले होते आज?
7 होते, 7.
7 कॅरेट. 370 रुपये कॅरेट. ही शाईन व्हेरायटी जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
आहे मी 450 पर्यंत ऐकले तर.
450. अच्छा, ही गेलेली आहे 370 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे.
हे 250 गेले, 250.
हे 250 गेले आहे. अच्छा, हे 255 रुपये कॅरेट.
पाणी प्यायचं का पाणी?
नाही नाही. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
बाडकीचा बाडा.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 3300ला 10 कॅरेट. शाईन का हो मामा? शाईन ना? 330 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची काकडी आहे. दादा, ही व्हेरायटी कोणती आहे? सागर. 4600ला 10 कॅरेट. 460 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी बघू दादा काकडी. 5000ला 10 कॅरेट. बरं, 500 रुपये कॅरेट. 460. हो धरा. 500पर्यंत झाली का? अच्छा, 460 रुपये कॅरेट मित्रांनो.
कोण आहे?
हा यूट्यूबर आहे मी.
हा, पाहिलं तुम्ही.
Hello market.
Photo का?
दादा, किती कॅरेट आणले होते? इथून या नाही अंधार येतो. किती कॅरेट आणले होते आज?
52.
52 कॅरेट. मग सर्व हाच भाव गेली का?
हा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
550पर्यंत.
550. आणि कमीत कमी?
400.
400. धन्यवाद दादा. एकदा गाव सांगा आपलं.
हां, माडसिंग.
गाव? तालुका?
नाशिक.
धन्यवाद. 460 रुपये कॅरेट मित्रांनो. मित्रांनो, आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहे 400 ते 450 रुपये कॅरेट. बघू दादा. 265 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा लांबडी वांगा आहे.
180.
पानी का टंकी है ना, पानी का टंकी है,
180. एवढं बारीक आहे. 180. 200. 200 रुपये वजन. 250 रुपये. 250 रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 250 रुपये वजन. काय भाव गेली तुमची आहे का?
किती कंद आहे मोजा बरं त्याच्यात. हां, 470.
काय भाव गेली? 470. दादा कांदा काय भाव दिला आज? 600. 600 रुपये कॅरेट.
यार मी काय म्हणतो, ते नाव काय युट्यूबचं नाव काय?
Hello Market टाका ना. Hello market.
Hello market युट्यूबला ना.
काय भाव आहे?
घेतोय.
120.
एवढे म्हणलं मग 10 कमी केले ना, 10 एकदा आम्ही 100 जाण्याचे दिले.
120. डॉलर व्हेरायटी का? डॉलर. काय भाव दिला दादा?
देल नाही भाऊ, पैसे देल नाही आज.
500.
एवढ्यात आलो.
अच्छा,
दिले नाही. 550. हा, दोन घ्या, तीन घ्या.
चॅनल आहे माझं, चॅनल यूट्यूबला.
550. चॅनलला टाकत तो पाहत नाही का? मी दररोज पाहतो.
किती? 6च कॅरेट आणले का? 6 आणले का?
असं
राधिका ना? 550 रुपये कॅरेट, 13 किलो वजन. कोणती? विरान का? विरान ते नाही माहीत. 600 रुपये कॅरेट. 600 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
पैसे आले बरं का हो. जाळ्या आणल्या होत्या. तुम्हाला मगाच आणून दिले त्या.
350.
450 रुपये.
ए, मी कन्फ्युज राहिलो ना.
नाही बा, आता कसं आहे, आम्ही आमच्या आमच्या गडबडीत राहतो.
नाही, फक्त पैसे.
टमाटर चांगलं आहे पण.
त्याच्यात भरती आहे ना, भरती आहे बा. आदळ आपट होऊन आली तरी भरती पाहिजे कशी.
दादा, फायनल काय हा?
फायनल? फायनल 650.
650.
फायनल.